ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. माऊली ज्ञानदेव ज्ञानेश्वर, ज्ञानियांचा राजा, यांच्या 750व्या जन्म वर्षानिमित्त अनेक ठिकाणी अनेक उपक्रम संपन्न होत आहेत. या निमित्ताने ज्ञानेश्वरीचा पुनर्विचार करावा, त्याचं चिंतन करावं आणि सद्भाविकांच्या समोर ज्ञानेश्वरी मांडावी अशा प्रकारचा विचार मनामध्ये आला. आणि सद्विचार हा कधीही सद्वर्तनामध्ये परिवर्तित झाला तर तो लाभकारक ठरतो. म्हणून संत ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपाप्रसादानेच त्यांच्या ज्ञानेश्वरी या सद्ग्रंथाचं चिंतन आपल्याकडून व्हावं म्हणून आजपासून आपण याचा प्रारंभ करत आहोत. ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वरी हा केवळ मराठी माणसाचाच नव्हे तर आज जगाच्या पातळीवर सर्व विचारवंतांच्या मनामध्ये त्यासंबंधीचं चिंतन मनन चाललेलं आहे. आणि ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वरी हा अखंड चिंतनाचा विषय बनत आहे, होत आहे, झालेला आहे. यावर अनेक ग्रंथ लिहिले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वरी यांच्यामध्ये असं काय आहे की ज्यामुळं या ग्रंथाचं महत्त्व सतत वाढत आहे? पूर्वीच्या काळामध्ये तो केवळ सांप्रदायिकांच्या द्वारे पठण केलेला, कथन केलेला हा ग्रंथ आज सर्वतोमुखी झालाय. याच्या मागं काय कारण आहे? गीतेवरचं भाष्य या दृष्टीने आपण ज्ञानेश्वरीचा प्रथम थोडा विचार करू. श्रीमद भगवद गीता हा ग्रंथ म्हणजे काय आहे? तो उपनिषदांचं सार आहे हे तर आपल्याला माहीतच आहे. परंतु उपनिषद, गीता आणि ब्रह्मसूत्र हे तीन ग्रंथ असे भारतीय परंपरेमध्ये की ज्यांच्यावरती चिंतन झालं, मनन झालं किंवा त्यावर भाष्यलेखन झालं म्हणजे माणसाला मुक्ती प्राप्त होते, मोक्ष प्राप्त होतो. याला प्रस्थानत्रयी अशी संज्ञा आहे. प्रस्थान म्हणजे मुक्ती किंवा मोक्ष. आणि तीन ग्रंथ यामध्ये आहेत. एक आहे ब्रह्मसूत्र, दुसरं आहे गीता आणि तिसरं आहे उपनिषद.
या तीन ग्रंथाच्या द्वारे आपल्याला मुक्ती प्राप्त होते, मोक्ष प्राप्त होतो, आपण सद्गतीला पोहोचतो, अशा प्रकारची भारतीयांची धारणा आहे. मग या तीन ग्रंथापैकी उपनिषद याच्यावरती भाष्य झालेले आहेत, शंकराचार्यांनी केलेले आहेत, त्यांच्या गुरूंनी देखील केलेले आहेत, गौडपादाचार्यांनी केलेले आहेत. तेव्हा ब्रह्मसूत्रावर भाष्य झाले, शंकराचार्यांच्या द्वारे सुद्धा ब्रह्मसूत्रावर भाष्य झालेलं आहे. व्यास निर्मित ब्रह्मसूत्र आणि व्यास निर्मित गीता, कारण महाभारताचा भाग आहे ही, भीष्म पर्वांतर्गत गीता येते, म्हणून गीता, ब्रह्मसूत्र आणि उपनिषद यावर जर भाष्य लिहिलं तर त्याला आचार्य ही पदवी मिळत असे. त्या काळामध्ये आचार्य आपण कुणाला म्हणतो? शंकराचार्य, रामानुजाचार्य, वल्लभाचार्य, निंबार्काचार्य, हे जे आचार्य आहे, हे आचार्य पद किंवा पदवी ही या तीन ग्रंथापैकी कुठल्याही एका ग्रंथावर जर भाष्य केलं तर मिळत असे. मग आता माऊलींना आपण आचार्य का म्हणत नाही? त्याचं कारण असं आहे की माऊलींनी जरी गीतेवर भाष्य लिहिलं असलं तरी हे भाष्य आचार्य पदवी मिळण्यासाठी संस्कृतमधून लिहिणं गरजेचं होतं, किंवा संस्कृतमधून जर भाष्य लिहिलं तरच आचार्य पदवी मिळत असे. माऊलींना आचार्य पदवी नको होती, आचार्य पदही नको होतं. त्यांना माऊली हे पद कोणत्याही आचार्यापेक्षा मोठं आहे, कारण माऊली आपल्या मुलांना जे ज्ञान सांगते ते ज्ञान कोणत्याही पदवीपेक्षा मोठं असतं. आणि लहान असणारा मुलगा किंवा मुलगी याला आई जितक्या प्रेमानं हे ज्ञान सांगते किंवा शिकवणूक देते तितक्या प्रेमाने ही शिकवणूक माऊलींनी दिलेली आहे. आणि म्हणून आपण आचार्य या पदवीपेक्षा माऊलींना माऊली ही पदवी अधिक मोठी वाटली आणि म्हणून त्यांनी गीतेवर भाष्य लिहिताना संस्कृत भाषा वापरली नाही. त्यांचं संस्कृत उत्तम होतं, वादच नाही, परंतु सामान्यासाठी त्यांना लिहायचं होतं. मूळ मुद्दा असा आहे की विद्वत जनांसाठी अनेक ग्रंथ होते, आहेत. विद्वत जनांसाठी त्यांना काही सांगायची गरज माऊलींना वाटली नाही. त्यांना असं वाटलं की सामान्य माणूस हा बुडतोय, त्याला योग्य अशा प्रकारचं मार्गदर्शन मिळत नाही. गीता जरी भगवान गोपाल कृष्णाने सांगितली असली तरी ती संस्कृतमध्ये होती आणि सामान्यांना संस्कृत कळत नव्हतं. म्हणून माऊलींनीच सुरुवातीला म्हटलंय की वेद उपनिषद हे ज्ञानाचे भांडार आहेत, हे खरंय, पण या ज्ञान भांडाराची किल्ली मात्र संस्कृतमध्ये अडकलेली आहे आणि संस्कृत सामान्यांना कळत नाही. वेदू संपन्न होय ठाई, परी कृपणू आणू नाही, कृपणू आन नाही. संस्कृतमध्ये हे ज्ञान आहे, श्रीमंत आहे वेद. वेदू संपन्न होय ठाई, वेद हा श्रीमंत आहे, पण ही श्रीमंती काय कामाची की ज्या श्रीमंतीला जर गरिबाची कणव नसेल तर ती श्रीमंती काय कामाची. म्हणून माऊलींनी खूप अत्यंत खुमासदारपणाने आणि युक्तिवादपणाने युक्तिवाद करून असं सांगितलं की वेदू संपन्न होय ठाई, परी कृपणू आन नाही, परंतु त्याच्यासारखा कृपण दुसरा कोणी नाही. त्याच्यासारखा कृपण म्हणजे जो गरिबांना मदत करत नाही त्याला कृपण असं म्हणतात. मग श्रीमंतीचा काय उपयोग? मग याच्यासाठी काय केलं पाहिजे तर संस्कृतीची तीरे गहने. सामान्य माणसासाठी संस्कृत अवघड होतं आणि म्हणून या संस्कृताच्या तीराच्या पलीकडे जाणं त्यांना शक्य नव्हतं, म्हणजे ज्ञान मिळणं शक्य नव्हतं. म्हणून माऊलींनी मराठी भाषेचा स्वीकार केला आणि ये मराठीची ये नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी अशा प्रकारची प्रतिज्ञा सुरुवातीलाच केली. आणि देणे घेणे सुखची वरी. काय हो माऊलींना आपण काय देतो, किती रुपये देतो, किती पैसा देतो माहित नाही. माऊलींना त्या पैशाची गरजही नाही, कारण ते म्हणतात या ज्ञानाची दिवाळी करत असताना, ज्ञानाचा उत्सव करत असताना देणे घेणे सुखची वरी, द्यायचंय सुखच आहे आणि घ्यायचंय सुखच आहे. हे सुख म्हणजे ब्रह्मविद्येचं सुख आहे. ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, हे ब्रह्मज्ञानाचं सुख, ब्रह्मज्ञानाचा आनंद हा कोणत्याही पैशापेक्षा मोठा आहे, अमूल्य आहे. आणि म्हणून या गीतेच्या द्वारे हे ब्रह्मज्ञान त्यांना सांगायचंय, तेही मराठीतून सांगायचंय, ही मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून बी सारखे कवी म्हणतात, त्या बड्या बंडवाल्यात ज्ञानेश्वर माने पहिला. अनेक लोकांनी बंड केलं, पण भाषेविरुद्धचं बंड संस्कृतमध्ये सांगायच्या ऐवजी मराठीमध्ये सांगण्यामध्ये माऊलींनी बंडच केलं आणि या बंडाचं निशाण त्यांनी उभं केलं. या बंडाची भाषा त्यांनी मोठ्या नम्रपणाने मात्र मांडली आहे. ते म्हणतात की माझ्या मराठाची बोलू कवतिके, परी अमृताती ही पैजेसी जिंके, ऐसी अक्षरेचे रसिके मिळवीन.
मी मराठी भाषेत बोलणार आहे, परंतु ही माझी मराठी जरी मराठाची बोलू म्हणजे सामान्यांची भाषा असली तरी अमृताच्या तोडीची आहे. कोणत्याही अमृताच्या स्वर्गामध्ये अमृत गेलं, परंतु या अमृतापेक्षाही श्रेष्ठ असणारी अमृतमयता, श्रवणीयता, सुगमता माझ्या मराठी बोलीत आहे. आणि म्हणून या भाषेचं मोठेपण सांगत असताना ज्ञानाचं आणि भाषेचं नातं त्याने अशा पद्धतीने सामान्यांच्या पर्यंत आणून उलगडण्याचा प्रयत्न केला. ही ज्ञानेश्वरी अशा पद्धतीने माऊलींनी प्रगट केली ती मराठीतून. आणि म्हणून त्यांना आचार्य पदवी नको होती, आचार्य पदही नको होतं, त्यांना सामान्यांची काळजी असल्यामुळे आर्ताचे निवोर असे. आर्त जो सामान्य आहे, जो अत्यंत दुःखाने पिडलेला आहे, पछाडलेला आहे, त्याला मुक्त करण्याचं काम माऊलींनी केलं. आणि या सामान्यांच्या काळजीसाठी, सामान्यांच्या साठी म्हणून आपल्या अंतःकरणातलं जे प्रेम आहे ते त्यांचं दाटून आलं, ते त्यांनी प्रगट केलं. आर्ताचे निवोरसे, जशी गाय आपल्या वासरासाठी धावत येते तशी माऊली, ज्ञानेश्वर माऊली सामान्यासाठी धावत आली आणि त्यांनी या गीतारूपी भगवंताच्या ज्ञानाचं दोहन केलं. आणि या ठिकाणी गीता ही आपल्यासमोर मराठीमध्ये आणली ती ज्ञानेश्वरी. याला त्यांनी भावार्थ दीपिका असं मोठं सार्थ नाव दिलेलं आहे. कारण ज्ञानेश्वरी ही गीतेचं भाष्य असलं तरी शब्दाशब्दाचं भाष्य नाहीये. जुन्या काळात भाष्याची पद्धत कशी होती? पद, पदच्छेद याप्रमाणे मांडणी करायची आणि मग भाष्य लिहायचं, त्यातले व्याकरणाचे अर्थ सांगायचे आणि मग भाष्य लिहायचं. माऊली म्हणतात की मला त्याची गरज नाही, कारण सामान्य माणसाला त्यातला आशय कळला पाहिजे आणि त्यांचा उद्धार झाला पाहिजे. म्हणून त्यांनी भावार्थ म्हणजे त्यातला तत्वज्ञानाचा जो माऊलींना गवसलेला अर्थ आहे, जो त्यांच्या अंतःकरणाला भिडलेला अर्थ आहे, तो त्यांनी सामान्यांसाठी प्रगट केला आणि हे गुह्य प्रगट केले. आतापर्यंत ज्ञान हे फक्त दोघातच चाललेलं होतं. ही मोठी गमतीची गोष्ट आहे. कारण आधी सुरुवातीला त्यांनी म्हटलंय, सुरुवातीलाच या ठिकाणी विवरण केलेलं आहे, 18व्या अध्यायामध्ये सुद्धा माऊली ते सांगतात की आतापर्यंत विष्णूंनी महादेवाला सांगावं म्हणजे शंकराला सांगावं आणि शंकराने विष्णूला सांगावं, कारण दोघेही एकमेकांचे गुरु शिष्य आहेत. आणि मग या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या निमित्ताने ते म्हणतात, अहो असं हे किती दिवस चालायचं, तुम्ही मला सांगायचं आणि मी तुम्हाला सांगायचं. आता मी हे गुह्य प्रगट करतो. म्हणून माऊलींनी हे गुह्य प्रगट केलं. म्हणजे शंकर म्हणजे निवृत्तीनाथ आहेत. निवृत्तीनाथांच्या कृपेने माऊलींनी हे गुह्य प्रगट केलं. माऊली म्हणजे प्रत्यक्ष विष्णूचा अवतार आहे आणि याला जनाबाईंची साक्ष आहे, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. तेव्हा महाविष्णूचा अवतार असलेले ज्ञानेश्वर यांनी हे गुह्य, नाथ संप्रदायाचं गुह्य प्रगट केलं आणि वारकरी संप्रदायाच्या निमित्ताने हे ज्ञान ज्ञानेश्वरीच्या रूपाने प्रगट झालं. म्हणून आपण आता पुढचं चिंतन उद्याच्या दिवशी करू आणि ज्ञानेश्वरीच्या अंतरंगात शिरण्याचा यथाशक्ती प्रयत्न करू. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.